एक मुलगा होता, जो लहानपणापासून मोठ्या शहरात राहण्याची स्वप्ने पाहत होता. त्याला वाटायचं की शिक्षण पूर्ण झाल्यावर शहरात जाऊन चांगली नोकरी करायची आणि भरपूर पैसे कमवायचे. त्याने मेहनत घेतली आणि शिक्षण पूर्ण केले. शिक्षणानंतर त्याला मोठ्या शहरात एक चांगल्या पगाराची नोकरी मिळाली. पैसे भरपूर मिळू लागले, जीवनात भौतिक गोष्टी भरपूर झाल्या. काही काळाने त्याच्या लक्षात यायला लागलं की शहरातलं जीवन हे केवळ झगमगाट आहे. जसं तारं जेवढा प्रकाश घेतो तितकंच चमकतो, तसंच शहरातले सुखही दुसऱ्याच्या गोष्टींवर अवलंबून आहे. गावात ज्या गोष्टी मोफत आणि समाधान देणाऱ्या होत्या, त्याच गोष्टी शहरात खरेदी कराव्या लागत होत्या. जसं की भाऊ खात असलेली फळं आता विकत घ्यावी लागायची. नैसर्गिक तळ्यात पोहण्याची मजा आता स्विमिंग पूलसाठी पैसे द्यावे लागत होते. जे गावात सहज मिळायचं, ताजं अन्न, शांतता, निसर्ग, ते शहरात महागडं झालं होतं. हळूहळू त्याला समजू लागलं की शहरातलं भौतिक जीवन हे क्षणिक आहे. खऱ्या आयुष्याचं समाधान हे गावच्या शाश्वत, नैसर्गिक आणि साध्या जीवनशैलीत आहे. सुख म्हणजे काय याचं उत्तर त्याला सापडू लागलं होतं आणि ते उत्तर शहरात नव्हतं, ते त्याच्या गावात होतं.